केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
लोकसभेतील खासदाराच्या निलंबन प्रकरणी इंडियाआघाडी व मित्रपक्षाच्या वतीने देशभरात रोष व्यक्त करण्यात येत असून 12 डिसेंबर रोजी किनवट येथील जिजामाता चौकात इंडियाआघाडी व मित्रपक्षांनी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध आंदोलन केले असून खासदारांचे निलंबन मागे घ्यावे, कापसाची भाववाढ करावी, जुलै महिन्यातील अतिवृष्टीचे मंजूर अनुदान त्वरित वितरित करण्यात यावे, तसेच पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना त्वरित अदा करण्यात यावी, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. संसदेवर झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर या घटनेचा जाब विचारणाऱ्या विरोधी पक्षाच्या 140पेक्षा अधिक खासदारांना गोंधळ घालण्याच्या कारणावरून निलंबित केले. या निलंबनाच्या विरोधात इंडियाआघाडी व मित्र पक्षाकडून जोरदार विरोध केला जात असून दिनांक 22 डिसेंबर रोजी किनवट येथील जिजामाता चौकात दुपारी 12 वाजता महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, कम्युनिस्ट पक्ष यांच्यासह मित्र पक्षांनी मोदी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध आंदोलन केले आहे. लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या केंद्र सरकारचा जाहीर निषेध अशा आशयाचे फलक झळकवत खासदाराचे निलंबन मागे घ्यावे, कापसाचे भाववाढ करावी, अतिवृष्टीचे अनुदान त्वरित वितरित करण्यात यावे, मंजूर पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात त्वरित जमा करावी, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. कॉम्रेड अर्जुन आडे, उपसभापती राहुल नाईक, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते के मूर्ती, जयपाल जाधव, अतुल दर्शनवाड यांनी मोदी सरकारच्या हिटलरशाही वृत्तीचा तीव्र शब्दात समाचार घेतला. भाजप सरकारला सत्तेचा अहंकार चढला असून हे सरकार जाती धर्माच्या नावाखाली विकासाला मुठमाठ देऊन शोषित वंचित शेतकरी, शेतमजूर व कामगाराची पिळवणूक करत असल्याचा आरोप करत या सरकारला खुर्चीवरून खाली खेचले पाहिजे असे आवाहन केले. या निषेध आंदोलनात राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड, कॉम्रेड अर्जुन आडे, सभापती गजानन मुंडे, बाजार समितीचे संचालक अनिल पाटील कराळे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष के मूर्ती, उपसभापती राहुल नाईक, राष्ट्रवादीचे युवक तालुका अध्यक्ष बालाजी बामणे, आदिवासी नेते जयवंत वानोळे, माजी उपसरपंच प्रवीण मॅकलवार, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अतुल दर्शनवाळ, अजित साबळे, श्रीराम कांदे, बंटी जोमदे, अजय खोबे, शेख सलीम, शेख मदार, शेख सरुबाई, राजू सुरोशे, माजी आमदार प्रदीप नाईक यांचे स्वीसहाय्यक रोहिदास जाधव, अंबाडीचे सरपंच गिरधारी जाधव, जयपाल जाधव, कॉम्रेड स्टॅलिन आडे, कॉम्रेड जनार्दन काळे, मोहन जाधव, माजी उपनगराध्यक्ष अभय महाजन, बाळू पवार, गंगाधर बट्टलवाड, गोविंद धुर्वे, सुदर्शन गवळे, ज्ञानेश्वर श्रीराम, प्रमोद मुनेश्वर, दत्ता पवने, अमोल जाधव, सिद्धांत नरवाडे, अर्शद खान, शेख अक्रम, मनोज श्रीरामे, जीवन राठोड, संतोष मिरासे, शेख पाशा, रवी दांडेकर, रामेश्वर चव्हाण, रामदास राठोड, अश्विन पवार, आमेरभाई, वसंत राठोड, नवीन गालेवार, कोमल भवरे, साई जाधव, शुभम पांचाळ, मोनू गायकवाड, संग्राम शेवाळे यांच्यासह मित्रपक्षातील नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.